मला 2-3 दिवसापासून चाहूल लागली होती की हे विधेयक हे सभागृहामध्ये येणार आहे. सर्व महाविकास आघाडीच्या मोठमोठ्या नेत्यांशी मी संपर्क केला की आपल्याला याच्यावर विरोध करावा लागेल. आज सर्व महाविकास आघाडीचे नेते जरी ते असले तरी सुद्धा मला बोलावं लागेल. काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना भेटलो, सर्व महाविकास आघाडीच्या नेत्यांना भेटलो, तर नाही म्हणे निकोले, आपल्याला जोरदार प्रखर विरोध करावा लागेल, ना ते इतिहास आपल्याला नाव ठेवेल. परंतु त्या दिवशी सभागृहामध्ये बिल आणलं आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते विधेयक मांडलं आणि त्यांनी काही महाविकास आघाडीतल्या नेत्यांची नावं घेतली की आपण सर्वांनी याच्यावर चर्चा केली आणि नंतर आणलेलं आहे. तेव्हा मला समजलं की आता काय करायचं. आता मी एकटा पडलेलो आहे. संपूर्ण सभागृह गच्च भरलं होतं सर्व. एखादं बिल आणायचं असेल, पास करायचं असेल तर संपूर्ण प्रत्येक पक्षाचे सर्व आमदार तिथे उपस्थित असतात, सर्व मंत्री महोदय बसले आहेत. आता मला विरोध करायचा आहे. जर मी विरोध नाही केला तर मला मतदारसंघामध्ये माझा जो मतदाता आहे तो मला जाब विचारेल का तुला कशाला झाक मारायला पाठवलं होतं का सभागृहामध्ये? ज्या जनतेच्या विरोधामध्ये बिल येईल सभागृहामध्ये, भविष्यात सुद्धा कोणतंही बिल माझ्या शेतकरी, कामगार, आदिवासी, दलित, मध्यम वर्ग, व्यापारी जो जो आहे त्यांच्या विरोधामध्ये बिल येईल तेव्हा हा विनोद निकोले महाविकास आघाडीचा आमदार म्हणून विरोध करेल. मला बोलू दिलं जात नव्हतं. मी अध्यक्षांना विनंती केली की मला बोलू दिलं पाहिजे. त्यांना माहिती होतं हा विरोधातला आमदार आहे, हा विरोध करेल. त्यांना एकमताने बिल हे मंजूर करायचं होतं, परंतु आपण होऊ दिलं नाही. समोर मुख्यमंत्री महोदय बसले होते, त्यांना मी विनंती केली का आपण हा डाव्यांच्या विरोधामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे, तर मी डाव्यांचा एकच आमदार आहे या ठिकाणी, तर मला बोलू दिलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी संमती दिली की बोलू दिलं पाहिजे. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत. महाविकास आघाडी संविधानाला मानणारी महाविकास आघाडी आहे. आणि म्हणून 2016-17मध्ये जो शेतकऱ्यांचा लाँग मार्च निघाला नाशिकवरून, त्याचं मी उदाहरण दिलं. त्याचं उदाहरण मी काय दिलं की 240 किलोमीटर चालणारा शेतकरी जेव्हा मुंबईत दाखल झाला आणि मुंबईत दाखल झाल्यानंतर आम्हाला समजलं की उद्या 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा आहे. दिवसभर चाललेला माझा भाऊ, माझी भगिनी, माझी माता, जिच्या पायाचे चामडे निघालेलं होतं, पाय रक्त बंबाळ झालेली अशी माझी माता भगिनी आम्हाला सांगायला लागली की 12वीच्या मुलांची परीक्षा आहे, हे विद्यार्थ्यांची परीक्षा जर ते पेपर देऊ शकले नाही तर आपल्या भारताचे हे भविष्य आहे, येणाऱ्या भविष्याचं नुकसान होईल. आणि म्हणून अख्खा दिवस जरी चाललो तरी आज पूर्ण रात्र चालू आणि उद्या सकाळी आझाद मैदानला पोहोचू, हा निर्णय घेणारे आम्ही लोक आहोत. आम्ही संविधानाला मानणार आहोत. अख्खी रात्र चाललो आणि दुसऱ्या दिवशी आझाद मैदानला पोहोचलो. मुंबईमध्ये ट्रॅफिक जाम होऊ नये आणि 12वीच्या मुलांचं, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, हे आम्ही महाविकास आघाडीचे लोक आहोत. आणि म्हणून ह्या जनसुरक्षा विधेयक हे आम्ही होऊ देणार नाही, अशा प्रकारचा आम्ही विरोध दर्शवला. आता तिथे बहुमत आहे, तिथे 288 आमदार आहेत. त्यानंतर हा जो विरोध झाला, नंतर नक्कीच हे सुद्धा इथे सांगणं आपल्याला भाग आहे की दुसऱ्या दिवशी विधान परिषदेमध्ये वरच्या सभागृहामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व आमदारांनी प्रखरपणे विरोध केला, त्यांनी वॉकआउट केलं, हे सुद्धा इथे मला नमूद करावं लागेल. मित्रांनो, ब्रायन भाऊने इथे उल्लेख केला, जम्मू काश्मीरचे आमदार आता 2 दिवसापूर्वी याच कायद्याखाली, म्हणजे तिथल्या जम्मू काश्मीरच्या त्या विधेयकाच्या खाली त्यांना जेलमध्ये टाकले आमदाराला. उद्या आपल्या महाराष्ट्रात काय होईल? जेवढे पण महाविकास आघाडीचे, म्हणजे आमदार तर आहेतच, पण सामान्य माणूस सुद्धा बोलू शकत नाही. तुम्ही चार पाच लोक इथे येऊन विरोध करू शकणार नाही, आपल्याला जेलमध्ये टाकतील. आणि म्हणून उदाहरण एक देतो की जेव्हा शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन काळे कायदे आणले 2019-20 मध्ये, आणि जवळजवळ 1.5 वर्ष काय होते शेतकऱ्यांच्या विरोधात कायदे? आता आपण भात पिकवतो ना, आपल्या जिल्ह्यामध्ये आपण भात पिकवतो, पण अंबानी येणार, या देशातले जे मोठे उद्योगपती आहेत, अदानी येणार आणि सांगणार की आंबेसरीपासून ते पूर्ण असं सायवन, पूर्ण काशापासून सर्व ही जागा मला पाहिजे. आणि तो काय सांगणार, शेतकऱ्यांनी काय पिकवायचं? केळी. काय पिकवायची? केळी. का? तर एक केळ्याच्या अशा चिऱ्या केल्या तर माहित ना चिप्स, तुम्ही त्या पोरांना नेऊन देतो ना आपण चिप्स, तर एक केळं आपल्याला आता बाजारात गेलो तर 1 रुपयाला मिळेल कदाचित किंवा 2 रुपयाला मिळेल. पण ते एक केळ्याच्या अशा चिऱ्या केल्या, त्याला मीठ मसाला लावला आणि कंपनीच्या पॅकेटमध्ये पॅक केलं का तुम्हाला दुकानामध्ये 25 रुपयाला मिळेल. म्हणून तो शेतकऱ्याबरोबर कॉन्ट्रॅक्ट करणार की तुम्हाला इथे केळी आणि टमाटर पिकवायचे, याच्या व्यतिरिक्त काही पिकवायचे नाही. हे तुमच्या विरोधामध्ये होतं ते कायदे, काळे कायदे. आणि म्हणून देशातल्या शेतकऱ्यांनी एकत्र आले, 500 संघटना देशातल्या एकत्र आल्या, यूपी, बिहार, हरियाणा, पंजाब सर्व ठिकाणावरून. आपण पण इकडनं गेलो आणि 1.5 वर्ष संघर्ष केला.
काय केलं मोदी सरकारने, भाजप सरकारने? रस्त्यामध्ये खिळे ठोकले. का? तर तुम्ही येऊ नये चाल करून. अरे, आमचा हा संविधानिक अधिकार आहे. जेवढं मजबूत सरकार असेल तेवढाच मजबूत विरोधी पक्ष असला पाहिजे. विरोधाभासाशिवाय विकास होऊ शकत नाही, विरोध झाल्याशिवाय विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून त्यांनी खिळे ठोकले. 700 शेतकऱ्यांनी, हलक्यावर घेऊ नका. इथे आले, सर्व नेत्यांनी मार्गदर्शन केलं, आपण घरी गेलो, नाही चालणार. भावांनो आणि बहिणींनो, नाही चालणार. 700 शेतकऱ्यांनी आपलं बलिदान दिलं, 700 शेतकरी शहीद झाले. हा इतिहास तुम्हाला का सांगतो? का ज्या सभागृहामध्ये मोदी साहेबांनी तीन विधेयक बहुमताच्या जोरावर पास केले, 1.5 वर्ष संघर्ष केला, 700 शेतकरी शहीद झालो, त्याच सभागृहामध्ये त्याच मोदी साहेबांना तिन्ही काळे कायदे मागे घ्यावे लागले. हा आमचा इतिहास आहे. हे आम्ही करू शकतो. आणि म्हणून असू दे, सभागृहामध्ये जायला प्रत्येक नागरिकाला संधी नाही. तिथे फक्त आमदारच जाऊ शकतात सभागृहामध्ये विरोध करण्यासाठी, इतर कोणी जाऊ शकत नाही. परंतु असू दे, ज्यावेळेस मी सभागृहामध्ये त्या बिलाला विरोध केला, त्यावेळेस माझ्या मनामध्ये असं होतं का मी एकटा जरी विरोध करेल तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल आणि संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी, कामगार, सर्व जो शोषित पीडित आहे तो उद्या रस्त्यावर उतरेल. जरी सभागृह तुमच्या हातात असला तरी महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक शहर आणि प्रत्येक गाव आमच्या हातामध्ये आहे. तुम्हाला गावामध्ये फिरू देणार नाही जोपर्यंत हे विधेयक तुम्ही मागे घेत नाही तोपर्यंत. हे आपल्याला करावं लागेल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनता याच्या विरोधामध्ये उतरलेली आहे. आपल्या बहिणींना सांगायचं आहे की उद्या, आज तुम्हाला जे 5 किलो जे रेशन फुकट दिलं जातं ना, उद्या सरकार हात वरती करणार, फुकट द्यायला आमच्याकडे पैसे नाही, रेशन बंद करा. त्यावेळेस तुम्ही मोर्चा घेऊन निघू शकत नाही रस्त्यावर, कारण तोपर्यंत या कायद्याखाली तुम्हाला डायरेक्ट जेलमध्ये टाकतील. आज इथे आपले सर्व पोलीस आहेत, आपले सर्व पोलीस आहेत इथे. संविधान आहे, त्याच्यामध्ये सर्वांना मोर्चा काढण्याचा अधिकार आहे. तुमच्यावर अन्याय होत असेल तर त्याच्याबद्दल विरोधात बोलण्याचा अधिकार आहे, तुम्हाला भाषण करण्याचा अधिकार आहे. म्हणून आज आपल्या या मोर्चाला संरक्षण देण्यासाठी पोलीस आहेत, कायदा आणि शांतता बिघडू नये म्हणून. पण जर उद्या हा कायदा झाला, हेच पोलीस पिंजरेच्या पिंजरे घेऊन इथे येतील आणि आपल्या सर्वांना जेलमध्ये टाकतील. हा जर कायदा झाला तर. तर तो होऊ द्यायचा का आपल्याला? नाही. काल परवाच तुम्ही व्हॉट्सअपला बघा, मुख्यमंत्री महोदयांनी एक परिपत्रक काढलंय, काय आता तयार होईल ते कायद्याच्या रूपात. आता कामगाराने 12 तास काम करायचं. आपण वाचलं असेल ब्रायन भाऊ, आता कामगाराने 12 तास काम करायचं. आपण जेथे सर्वजण बसले आहोत, आपण कुठे ना कुठे कामावर जातो. कोणी टोल नाक्यावर इथे बसलेत कामगार, कोणी टोल नाक्यावर कामाला जातं, कोणी वाडीत कामाला जातो, कोणी वीटभट्टीवर जातो, कोणी रेती काढायला जातो, हा कोणी शेतात मजुरी करायला जातो. तिथे आता आपण सकाळी 8 वाजता कामाला लागलो, संध्याकाळी 5 वाजता सुट्टी मिळते. ते आता होणार नाही. तुम्हाला 12 तास काम करायचं आहे. अरे त्या कामगाराला विचारा, जो कंपनीत ज्या मशीनवर 12 तास काम करतो त्याला विचारा त्याची हालत काय आणि पगार किती मिळतो. फक्त महिन्याला तो जगून उभा राहील एवढाच पगार मिळतो. आणि जर उद्या आमच्या घरामध्ये आमचे वृद्ध आई वडील आहेत, एखाद्याला असा आजार झाला का तिथे लाख रुपयाचा खर्च येईल, आपण करू शकतो का? नाही करू शकत. कोटेजची हालत काय आहे, तलासरीच्या ग्रामीण रुग्णालयाची हालत काय आहे आणि त्यातल्या त्यात आम्हाला मजुरी नाही, आम्ही कसं काय करणार? इथे व्यापारी बांधव आहे मोठ्या प्रमाणामध्ये, डहाणूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यापारी बांधव आहे. त्या व्यापारी बांधवांना आम्ही सांगू इच्छितो की तुमचं पण सहकार्य आम्हाला पाहिजे. कारण जी तुम्ही ते दुकान उघडून बसलेले आहात, त्या दुकानामध्ये खरेदी करणारा माणूस हा आमचा सामान्य गिऱ्हाईक तुमच्या दुकानामध्ये येतो. याची जाण आपल्याला ठेवावी लागेल, याची जाण ठेवावी लागेल आपल्याला. आम्हाला माहिती आहे वेगवेगळ्या पक्षाला तुम्ही मानणारे असाल, परंतु हा तुमच्या विरोधात आहे. आज भारत देशातले अंबानी आणि अदानी उद्योगपती आहे, हे सुई रस्त्यावरची सुई ती पण आम्हीच विकली पाहिजे, तर विमान पण आम्हीच बनवून विकलं पाहिजे, हे त्यांचं धोरण आहे. तुमची दुकानं उद्या बंद पडतील, त्याला आम्ही सपोर्ट करणार की नाही, हा छोटा व्यापारी हा आमचा बांधव आहे, त्याला आमचं संरक्षण राहणार. जर आमच्याच खिशात पैसे नसतील, जर मलाच अख्ख्या दिवसाचे 100 रुपये असतील आणि संध्याकाळी फक्त तांदूळच घेऊन जात असेल, तर तुमच्या दुकानात काय खरेदी करायला येऊ? म्हणून जोपर्यंत आमचा खिसा वजन असेल तोपर्यंत तुमच्या दुकानात गिऱ्हाईक येईल आणि जेव्हा आमचा खिसा खाली असेल त्यावेळेस तुमच्या दुकानात सुद्धा गिऱ्हाईक येणार नाही. ही सुद्धा जाण तुम्ही ठेवली पाहिजे. आणि म्हणून आम्ही सरकारला सांगतो की 12 तास नाही, आम्ही पण माणूस आहोत, आम्ही पण जगायला आलेलो आहोत या पृथ्वीवर. आम्हाला पण 8 तास काम, 8 तास झोप आणि 8 तास आम्हाला करमणूक असली पाहिजे. मग ते आम्ही खेळू, ग्रामीण भागात गौरी नाचू, नाहीतर तारपा नाचू, काहीही नाचू, पण 8 तास आम्हाला करमणूक लागेल. बरोबर आहे ना? माणूस म्हणून जगण्यासाठी प्रत्येकाचा हा हक्क आहे, हा अधिकार आहे. परंतु तुम्ही अशा प्रकारचे कायदे आणून उद्या आम्ही 10 लोक येऊन आमचे सांस्कृतिक वाद्य आहे ते वाजवू पण शकणार नाही, आम्ही कांबळ्या पण नाचू शकणार नाही, आम्ही गौरी पण नाचू शकणार नाही, आम्ही तारप्यावर पण नाचू शकणार नाही. हे तुम्ही सर्व या कायद्याच्या माध्यमातून करणार. आणि म्हणून सर्व बांधवांना माझी विनंती आहे, की आपण गावागावात गेल्यानंतर महाविकास आघाडीची पुन्हा बैठक होईल. ब्रायन भाऊ आहेत, ते आपले मार्गदर्शक आहेत. जरी मी आमदार असलो तरी ते वयाने मोठे आहेत, त्यांचा अनुभव आहे, त्यांचा संघर्षाचा दांडगा अनुभव आहे, सर्व नेत्यांचा अनुभव आहे. हे सर्व महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील, नंतर या जनसुरक्षा विधेयकावर काय पुढची भूमिका घ्यायची. पण आपल्या प्रत्येक भावाची आणि प्रत्येक बहिणीची जबाबदारी आहे. तुम्ही जेव्हा सकाळी बोरिंगावर काम जाता ना पाणी भरायला किंवा विहिरीवर पाणी भरायला, आम्हाला माहिती आहे आमच्या भगिनी वजन घेणारे असतात. जर इकडनं एक खाली हंडा घेऊन येत असेल आणि तिकडनं भरलेला हंडा घेऊन येत असेल, तर भरलेली थांबते 15 मिनिटं, तिच्याशी गोष्टी करते, काय काय झालं काल. त्या 15 मिनिटामध्ये त्या भगिनीला सांगा, त्या 15 मिनिटामध्ये दुसरी गोष्ट करण्यासाठी भगिनीला सांगा का सरकार असा कायदा आणत आहे का तुला उद्या पाणी भर आपण नाही मिळाल तर परवाला आपल्या मोर्चाची हाक आहे, तू सर्व लोकांना भगिनींना घेऊन या मोर्चामध्ये ये. ही जबाबदारी तुमची आज इथून गेल्यानंतर आहे. माझ्या प्रत्येक भावाला सुद्धा तीच विनंती आहे की असू दे, काय नाही, तुम्हाला माहिती आहे सोशल मीडिया बघा तुम्ही, कर लो दुनिया मुट्ठी में. आज मोबाईल आपल्या हातामध्ये आहे. अमेरिकेत काय घडलं 5 मिनिटात आपण बघू शकतो, इतर देशामध्ये काय घडलं आपण 5 मिनिटामध्ये बघू शकतो मोबाईलवर. तुम्ही बघा त्या नेपाळमध्ये काय चाललं, सर्व तरुण आणि सर्व जनता रस्त्यावर उतरलेले आहेत. पोलिसांनी गोळीबार केला, जवळजवळ कालच्या पेपरला मी वाचलं 20-22 तरुणांचा बळी घेतलेला आहे. पण काही का असो ना, देश स्वतंत्र करण्यासाठी, आपला भारत देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक शहीदांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. बिरसा मुंडा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अशफाकुल्ला खान, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस आणि आपले ते इतर आदिवासी जे बहादर जे क्रांतीवीर होते, अनेकांची नावं आहेत. या सर्वांनी बलिदान दिलेलं आहे देशासाठी. यांचं बलिदान या देशातली जनता आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही, ही शपथ आपल्याला इथे घ्यायची आहे. 25 वर्षामध्ये जो आदिवासींचा क्रांतीसूर्य नेता बिरसा मुंडा 25 वर्षामध्ये त्यांनी आपलं बलिदान दिलं या आपल्या या स्वातंत्र्य लढ्यासाठी. असे अनेक जाऊन गेलेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की जसं नेपाळमध्ये झालं, मागच्या वर्षी श्रीलंकेमध्ये झालं, तुम्हाला माहिती आहे, हे मंत्री सर्व घर जनता रस्त्यावरती घरात घरात जाऊन त्यांना घरातून बाहेर काढून कपडे काढून मारले ह्या मंत्र्यांना त्या श्रीलंकेमध्ये, तुम्हाला माहिती असेल जेव्हा जनता उतरली. मग काय झालं, आपल्या आजूबाजूला झालं ना, नेपाळमध्ये सुरू आहे, श्रीलंकेमध्ये झालं, बांगलादेशमध्ये झालं, आता कुठे राहिलं? भारत. ही जनता उतरेल. मध्यम वर्ग जरी त्याला हा मोर्चापासून का आम्हाला मोर्चात जायची गरज नाही आहे, तुम्ही महिन्याच्या पगारावर अवलंबून आहात आणि अजून आमच्या छोटी शेती असेल तरी भाताचे कणगे घरी भरलेले आहेत.
बरोबर ना? भाताचे कणगे भरलेले आहेत आणि आमच्या घराच्या समोर चिंचेचं झाड आहे आणि समुद्रावरून मच्छीमारांकडून आम्ही सुकी कोलंबी घेऊन गेलेलो आहोत आहे. पण तुम्हाला जर महिन्याला पगार नाही मिळाला तर काय परिस्थिती होते माहिती आहे? 11वीच्या मुलांना अजून ॲडमिशन मिळालं नाही. आपल्या मुली आहेत, त्यांना हॉस्टेलला ॲडमिशन मिळालं नाही. हे महागाईवर बोलायला तयार नाही, हे बेरोजगारीवर बोलायला तयार नाही, हे शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर बोलायला तयार नाही. तुम्हाला नवीन गोष्ट सांगतो, आता त्या ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आत्महत्या केली. त्या नागपूरचा एक ठेकेदार, त्याचं नाव मला आठवत नाही, तेवढे 40 कोटी काहीतरी त्याचं बिल अडकलं होतं आणि तो एका सुपरस्टारचा मेहुणा आहे, जो साऊथचा सुपरस्टार आहे ना प्रभास, जो बाहुबली पिक्चरमध्ये हिरो आहे, त्याचा मेहुणा आहे तो. त्याने आत्महत्या केली. ठेकेदार आत्महत्या करायला लागले, बिलं निघत नाही. आम्ही सरकारला सांगितलं, चौधरी साहेब सांगितलं की आमच्या उधवेचा रस्ता खूप खराब आहे, निधी द्या. तर सांगतो लाडक्या बहिणीला दिलं, आमची तिजोरी खाली झाली. लाडक्या बहिणीनं तुम्हाला सांगतो, 1500 रुपयात काय होणार नाही. जर आपल्या मुलाला नोकरी दिली ना तर आयुष्यभर आपण दोन घास सुखाचे खाऊ. हे 1500 रुपये नको. तुम्ही मीडिया तुमच्या समोर आली तर सांगा, हे 1500 नको, पण आमचं किमान वेतन वाढवा, आमच्या मुलांना नोकरी द्या, हे तुम्हाला प्रखरपणे सांगावं लागेल. ही भूमिका घ्यावी लागेल मित्रांनो. आणि म्हणून जनसुरक्षा विधेयकाला विरोध दर्शवण्यासाठी आपण आलात, मोठ्या संख्येने आलात. परंतु येणाऱ्या काळामध्ये असं झालं पाहिजे का एक हाक दिली तर पालघर जिल्हा जिथल्या तिथे बंद पडला पाहिजे, अशा प्रकारचे आंदोलन आपल्याला करावं लागेल. आणि सर्व पक्षाचे नेते आहेत, संघटनांचे नेते आहेत, आम्ही सांगू का ज्या गावात तुम्ही बसलेले आहात, ज्या गाव तुमचं आहे, रस्त्याच्या शेजारी जो गाव आहे, आता इथून आपण गेलो तर सरावली आहे, पुढे गेलो तर सोगू आहे, पुढे गेलो तर आसागड आहे, रानशेत आहे, वदना आहे, त्या रोडपर्यंत. प्रत्येक गावातल्या लोकांना सांगायचं, घर सोडा, रस्त्यावर येऊन बसा, घर सोडा, रस्त्यावर येऊन बसा, बघू आपण या सरकारला का हे विधेयक मागे घेतलं आहे, घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही भूमिका घेऊन आपण पुढे जाऊया. जास्त बोललो, थोडं इकडे तिकडे झालं तर माफ करा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.